पाहता दृष्टी तेही उठा उठी पळाले.
किष्किंधा नगरीमध्ये अशा पद्धतीनं सगळी प्रजा आहे. चार प्रधान आहेत, नळ, नीळ, जांबुवंत आणि हनुमंत. तारा राणी जवळ आहे. तारेनं सांगितलं आणि तरी ऐकलं नाही. चारी प्रधानाकडे डोळे लाल केलेले, राग आलेला आहे. आणि त्या सुग्रीवाला त्याच्या अंगावरचा राजपोशाख काढून घेतला, लंगोटी अंगावर आहे, त्याला हाकारलं. आणि तो सुग्रीव अशा पद्धतीनं वनवन भटकत फिरू लागला. अशी ही कथा त्या ऋषिमुख पर्वतावर प्रभू रामचंद्र, लक्ष्मण अशी ही सर्व त्या ठिकाणी हे चार प्रधान आहेत, नळ, नीळ, जांबुवंत. त्यांना कथा सांगू लागले. सुग्रीव म्हणा लागलेला की अशा पद्धतीनं तारेनं मध्यस्थी केली म्हणला नाही तर माझं काही खरं नव्हतं. निशस्त्र समोर उभा होतो, वाली मला माहीतच होता, पण तारेनं आपल्या पतीचा हात धरला आणि कारण लाडकी राणी आणि पत्नीचं ऐकल्यामुळं महाराज म्हणतात चित्त आराधी स्त्रियेचे स्त्रियेचे निछंदे नाचे माकड गारोड्याचे जैसे होय. जसा माकडाला तो बहुरूपी नाचवतो माकड सांभाळणारा, तद्वत कामुक पुरुषाला बायको नाचवते. पुरुषाला बस म्हणलं बसतो, उठ म्हणला उठतो. महाराज म्हणतात बशा बैठे आराम कप टांगे उपर. पहिले आपले भिताडाचे घर होते, कपबशीचं घर असायचं. बशा त्या कपबशीच्या घरात कप लागले लटकायला, कपाचा पुढं दांडा मोडला म्हणले. दांडा मोडला तरी त्या कपामध्ये काय ठेवायचं? ठेसा ठेवायचा, चटणी ठेवायची, त्या कपाला इसावाच नाही. बशा मात्र आरामामध्ये बसलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये. आणि कपाची फजिती, कप रानामध्ये जनावर सांभाळू लागलेला आहे, शेतात चालला, बाजारावर चालला, शेणपाणी करू लागला, सगळं रात्रंदिवस काबाड कष्ट. अशा पद्धतीनं कष्टच करू लागला. महाराज म्हणतात जैसे एखादा भाड्याचा बैल असतो त्याला तो राबवतो. पूर्वी जैसे भाड्याचे घोडे दिनू सरलिया पंत मोडे, भाड्यानं पहिलं घोडे घ्यायचे, घोड्यावर बसून वापरायचे. ते म्हणला दिवस मावळा की संपलं रे माझं घोडं, रिकामं खाली कर. तशा पद्धतीनं हा भाड्याचा बैल रात्रंदिवस काबाड कष्ट कष्ट करतो, त्याला राबवते. अशा पद्धतीनं ती तारा राणी एकच शब्द बोलली, मालक ह्याचं काही चुकलं नाही. तितक्यावरच म्हणले तारा बोलली म्हणून माझं म्हणले जीव बचवला, नाही तर माझं काही खरं नव्हतं. अशा पद्धतीनं तो जे असणारा सुग्रीव त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला लक्ष्मण आपले चार प्रधान आहेत. अशी ही आपली कहाणी. का फजिती झाली, किष्किंधा नगर का सोडलं? भावाभावामध्ये एवढा अगोदर प्रेम होतं, दोघं ताटाला ताट लावून जेवत होतो, शेजारी झोपत होतो.
दूर जर गेला भाऊ जर नाही आला तर भावासाठी भाऊ थांबलेला आहे जेवण करण्यासाठी. दिवसभर उपाशी राहील पण माझा भाऊ आल्याशिवाय तोवर मी जेवणार नाही. अशा पद्धतीने एवढं आमचं प्रेम, बंधू प्रेम. महाराज म्हणतात प्रेम नाही सांगता बोलता दाविता चित्त जाणे अनुभव आहे. प्रेम कुणी कुणावर केलेले, भावाभावाचं प्रेम आहे. किती आमचं प्रेम, एवढं प्रेम असलं तरी म्हणले आम्ही आनंदाने एवढं होतो, पण पुन्हा म्हणले रामा अशी अशी चूक झाली, दोघांमध्ये संशय निर्माण झाला, त्याला वेगळा संशय आला, माझं मन तर सरळच होतं, मलाही संशय आला की माझा भाऊ पाताळामध्ये 21 महिने गेलेले, आता काही वाचलेला नसेल, मग माझ्या भावाचं काही खरं राहिलं नाही असा मला बी संशय आला. म्हणून करता म्हणले मी राजगादीवर बसलो, ऋषी म्हणून सगळ्यांनी सांगितलं, त्यालाही संशय आला. मी पाताळामध्ये गेल्यावर दारावर का पर्वत लावला, मला का मध्ये ठेवलं, दोघांमध्ये संशय आला. संशयामुळं महाराज म्हणतात संशय आणि थोर आणि नाही घोर विनाशाची वागुर करांडी जोका. संशयामुळं संशय हे पाप आहे. दोघांनाही संशय आला, त्यामुळं पापाचं वातावरण निर्माण झालं. दोघंही याच्यामुळे एकोपा होता पण विकोपा झाला, भांडण निर्माण होऊ लागलं. अशा पद्धतीनं धडगत झाली, फजिती झाली. म्हणजे
प्रधानी त्याची केले अभिसिंचन कोपे दरू पाहे दान, तेने भय पलायमान आले पळोनी मद पाशी.
अशा पद्धतीनं तो वाली म्हणले मला तर हकाललं, पण बाकीचे हे चौघजण प्रधान होते ना, तुम्ही तर एवढे केले मला लाल डोळे करून नळ, नीळ, जांबुवंत आणि हनुमंत हे चार प्रधान होते. चारीकडे लाल डोळे करून बघू लागला. नजरेनं त्यांनी ओळखलं, अर म्हणले ह्या आपल्यावर बी रागावले, म्हणले आपला मालक गेला, सुग्रीव गेला, तर आपणही त्यांच्या बरोबरच जायला पाहिजे असं त्या चार प्रधानांनी ठरवलं. म्हणले इथं जर राहावं तर हा आपला घात करील. सुग्रीवाचा घात होत होता पण तारेनं आवरलं म्हणून सुग्रीव सुटल्या गेला. आपण जर इथं थांबावं तर आपलीही धडगत नाही, आपली फजिती होईल. चौघाने आपापसामध्ये एकमेकाकडे बघितलं, लक्ष केलं, अरे म्हणले न ग भागणेवाले की शबासकी, आपला जर जीव वाचवायचा असेल तर इथं थांबायचं नाही. आपलं आपलं म्हणजे चला सुग्रीव राजाच्या पाठीमागं जाऊ, वनामध्ये तिकडे भटकत फिरत राहू, असा त्यांनी विचार केला. आणि विचार करून ते जे असणारे चौघे प्रधान किष्किंधा नगर एवढं आपलं घरदार राजधानी सोडली, नगर सोडलं, परिवार सोडला, सगळे आशा सोडली कुटुंबाची, आणि ते चारही प्रधान पाठीमाग म्हणजे माझ्या ठिकाणी त्या ऋषिमुख पर्वतावर सुग्रीव रामाला सांगत आहे, हे चार प्रधान आहेत म्हणले. मी पुढे गेल्यानंतर वाली ह्यांच्याकडे राग राग बघायला लागला, लाल डोळे करून.
त्यांना आपल्या बाजूकडून नाही, आपल्यावर कोपलेला आहे असं त्यांनी मनात ठरवल्यामुळं ते चार प्रधान पाठीमागं माझ्या मागं पळत आले. नगराच्या बाहेर पुन्हा हुडकायला लागले, अरे हा सुग्रीव कुठे गेला, एकटाच ही वनामध्ये होता. मग शोधित शोधित मग आमची गाठभेट झाली, आनंद झाला. मग तेही सांगू लागले, आमच्यावरही म्हणले कोपला तुझा भाऊ तो वाली, म्हणून करता आम्हाला बी हाकालून लावलं, म्हणले जावा म्हणले तुम्ही बी त्यांच्या पाठीमागं, म्हणून करता आम्ही आलो. असे आम्ही पाच वनामध्ये ऋषिमुख पर्वतावर कंदमुळं फळं खाऊन पंपा नावाचं सरोवर इथं स्नान करायचं, वनातले असणारे कंदमुळं फळं खायचे आणि आपलं आयुष्य घरदार सोडून वनामध्ये राहू लागलो पाच जण. एवढं म्हणले रामा माझं राज्य गेलं, माझी पत्नी असणारे रोमा वालीनं हस्तगत केली आणि अशा पद्धतीने राज्य गेलं, स्त्री गेली, यामुळं म्हणले मी दुःखीत आहे रामा, मला रात्रंदिवस झोप येत नाही. आठवण झाली आपल्या राज्याची, आपल्या प्रजेची, आपली राणी असणारे रोमा, यामुळं म्हणले मला रात्र रात्र झोप येत नाही, रात्रंदिवस विचारामध्ये म्हणले मी आहे. असं असता एवढं दुःख म्हणले मला होत आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तो जे असणारा सुग्रीव रामाला म्हणजे ही कथा सांगत आहे.
सखा बंधू दोघायामा विरोध करावयाची सीमा, सांगितली श्रीरामा उभय धर्मायथार्थ.
अशा प्रकारे सखे बंधू भावाभावामध्ये अशा पद्धतीनं इस्टेट लय मोठी आहे, लेकरं बाळ उद्या सण आला, दिवाळी आली, असं आपल्या भावा आपल्या लेकराला चांगले कपडे आणायचे, भावाच्या लेकराला हलके हलके आणायचे, तुझा भाव आपल्या लेकराला खायला चांगलं तुंगलं घालायचं, भावाचे लेकरं वनामध्ये गेले तिकडं रानामध्ये शिळपाक खाऊ घालायचं. असा जर तुझा भाव ठरला तर विकल्प येतो. अशा पद्धतीनं इस्टेटीमुळं भांडण, आपल्याच नावानं सगळी इस्टेट आहे कारभाराच्या, हा धाकल्या भावाच्या नावानं काय नाही, भावाभावामध्ये वैर. महाराज म्हणतात पिता संपत्तीमुळं नाथ माऊली म्हणू लागले, पिता पुत्राचं भांडण आहे, भावाभावाचं भांडण आहे, याला कारण काय? संपत्ती आणि स्त्री. अशा पद्धतीनं महाराज म्हणतात कलियुगाची दादा ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. भावा भावा वडिलामध्ये आणि बाप लेकामध्ये भांडण कशामुळं? संपत्तीमुळं. उद्या लेक पोरं वायले राहिले, एखाद्याला जर कमी दिलं तर बाप लेक म्हणतो त्याला जास्त दिलं मला का दिलं, बापावर तुटून पडलेला.
ही संपत्ती रूपी भांडणे यामुळं म्हणून करता कारण काय, एक संपत्ती आणि स्त्री भांडणाला कलह होण्याला कारण आहे. तशा पद्धतीने इथं कारण जोडल्या गेलं आणि म्हणून करता माझं राज्य गेलं, माझी स्त्री हस्तगत झाली, हे धन हडप केल्यामुळं मला दुःख होऊ लागलेले. आणि तो जे असणारा वाली राजगादीवर बसून म्हणले आनंदानं किष्किंधा नगरीमध्ये राज्य करू लागलेला आहे, मला इथं दुःख होत आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.